विजयानंतर मुंडे कुटुंब मुंबईत एकत्र. बहिणींनी औक्षण करत धनंजय मुंडे यांना शुभेच्छा देत पेढे भरवले. नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात Lokasha Tv. खरं तर बीड जिल्ह्याची विधानसभेची निवडणूक कशी होईल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले होते. मात्र प्रत्येक आमदाराने आपला गड सांभाळत विजयाचा तिलक कपाळी लावला. परळीत धनंजय मुंडे यांचा विजय अख्ख्या महाराष्ट्राला एक वेगळा संदेश देऊन गेला. या विजयानंतर धनंजय मुंडे यांनी दुसऱ्याच दिवशी थेट मुंबई गाठत आपल्या ज्येष्ठांचाही विजयाचं अभिनंदन करत स्वतःही कौतुकाची थाप घेतली. यानंतर थेट पाहायला मिळाला तो भावनिक क्षण. विजयानंतर धनंजय मुंडे यांनी थेट आपल्या बहिणींकडे जात एक सुखदायक क्षण अनुभवला आहे. तीनही बहिणींनी त्यांचं औक्षण करत त्यांच्या काकूंचं दर्शन घेतलं. यावेळेस एकमेकांना पेढे भरवत धनंजय मुंडे यांनी विजयाचा आनंदोत्सव साजरा केला. हा सुखदायक क्षण खरंच पाहण्यासारखा होता. यावेळेस धनंजय मुंडे यांनी आपल्या काकूंचे दर्शन घेत त्यांनाही पेढे भरवले.